श्री गणपती पांडुरंग पाटील, शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. पहिला प्राथमिक शिक्षक होते. गेले पस्तीस वर्ष झालं त्यांना गुडघ्याची व्याधी चालू झाली. गुडघेदुखीचा त्रास चालू झाला. हळूहळू गुडघेदुखीचा त्रास एवढा बळावला की त्यांच्या त्यांना चालता येईना. गुडघ्यात प्रचंड वेदना. बऱ्याच प्रकारचा औषध गोळ्यांचा औषध उपचार केला, बऱ्याच प्रकारच्या ट्रीटमेंट्स घेतल्या, परंतु त्यांचा आजार हा बळावत चालला. शेवटी आम्ही Tirthraj Hospitalमध्ये श्री हर्षल कुलकर्णी सरांना भेटलो. सर म्हणले की आता ह्याच्यावर दुसरा काय उपाय नाही की तुम्हाला हे गुडघ्याचे सांधे बदलावे लागतील, म्हणजे नी जॉईंट रिप्लेसमेंट करावी लागेल. मग आम्ही त्यासाठी तयारी केली. वडिलांचं वय ऐंशी असल्यामुळं त्यांची पूर्वतयारी चांगली केली. प्री ऑपरेटिव्हसाठी आम्ही अँजिओग्राफी, बाकीच्या टेस्ट सगळ्या केल्या. त्या सगळ्या नॉर्मल आल्यानंतर सरांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे, आम्ही ऑपरेशन करायला तयार आहे. आम्ही ॲडमिट झालो तर सरांनी म्हणले की तुमच्या वडिलांचा फिटनेस चांगला आहे, आम्ही एकाच वेळेला दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन तुमचं करतो. आम्ही त्यांना होकार दिला आणि सर म्हणले की आता यांचं वय ऐंशी आहे तरी पण यांचा फिटनेस चांगला आहे, त्यामुळं तुम्हाला जे सांधे बसवणार आहे, म्हणजे इम्प्लांट बसवणार आहे, ते झिमर बायोमेट कंपनीचं अगदी स्टँडर्ड कंपनीचं आम्ही तुम्हाला बसवून दे बसवतो. म्हणजे त्याचा लाईफ टाईम जरा चांगला असतं की कमीत कमी पंधरा वर्ष ते पंचवीस वर्षापर्यंत त्याचं लाईफ स्पॅन असतं, असं बसूया म्हणले. तर त्या पद्धतीनं त्यांनी हे केल्यानंतर दोन्ही सा गुडघ्याचे सांधे एकाच वेळेला एकाच सेटिंगमध्ये त्यांनी एकाच ऑपरेशनमध्ये त्यांनी बदलले. त्याच्यानंतर त्यांचा पोस्ट ऑपरेटिव्ह एवढा चांगली प्रगती झाली की तिसऱ्या दिवशी ते स्वतः स्वतःच चाला वॉकरनं चालायला चालू केलं. आता आजचा बारावा दिवस आहे. आजच्या बाराव्या दिवशी ते स्वतः स्वतः वॉकर घेऊन चालतात, स्वतः स्वतः संडास बाथरूमला जातात, स्वतः स्वतः पायऱ्या चढू शकतात. आणि आमच्यात एवढा खूप छान आमच्या वडिलांच्या ह्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तो खरंच हर्षल कुलकर्णी सरांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आणि तीर्थराज बोन अँड जॉईंट सेंटरला खूप खूप धन्यवाद आणि त्यांचं सगळं श्रेय त्यांना जातं असं मी मानतो. धन्यवाद.